राजस्थानच्या रेखीव मरुभूमीत ऐतिहासिक जोधपूर शहरात एका अनोख्या आणि अद्वितीय प्रेमकथेला विवाहाच्या पवित्र बांधणात बांधलं गेलं. ही कथा आहे युक्रेनच्या स्टॅनिस्लाव आणि अन्हेलिना या जोडप्याची. वयाच्या अंतराला, भौगोलिक सीमांना आणि संस्कृतीच्या भिंतींना पार करणारी एक अशी प्रेमगाथा, जी आज संपूर्ण सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनली आहे. स्टॅनिस्लाव 72 वर्षांचे आणि अन्हेलिना 27 वर्षांची. हे दोघं गेली 4 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मात्र त्यांच्या नात्यात केवळ सहवास नव्हता, तर भारतीय संस्कृतीविषयी खोल आदर आणि आकर्षण होतं. भारतीय परंपराचा गंध, विवाहाच्या विधींचा पवित्र अर्थ आणि संस्कृतीचा आत्मा याने ते इतके प्रभावित झाले की त्यांनी ठरवलं, त्यांच्या प्रेमाची मोहर भारतीय पद्धतीनेच लागावी. 18 सप्टेंबरला जोधपूरच्या एका अलिशान हॉटेलमध्ये हळदीच्या विधीने या दिव्य प्रेमकथेचा विवाह सोहळा सुरू झाला. मित्रमंडळींनी आणि परिवाराने त्यांच्यावर प्रेमाने हळद लावली, शुभेच्छांचे पाढे वाचले. दिवसभर साजरा झालेल्या उत्साहाच्या वातावरणात संध्याकाळी पारंपरिक बँड बाजासह नाचगाण्याच्या गजरात वरात निघाली. चौरी परिसरात अग्नीला साक्षी ठेवत वैदिक मंत्रोच्चार विवाहाची प्रत्येक रस्म पार पडली. पाणीग्रहण, कंकणबद्ध आणि हथलेवा. नंतर स्टॅनिस्लाव आणि अन्हेलिना यांनी एकमेकाच्या हातात हात घालून फेरे घेतले. 7 जन्मांसाठी साथ देण्याची प्रतिज्ञा घेतली. विवाहाच्या.